आज आपण आलो आहोत जिथे स्वच्छता मोहीम चालू आहे तिथे.
काय काय ते ते काय ते काय ते काय मी फोटो देतोय ना मला याची गरज आहे चला बाजूला हा हा
पण ते अ, मीडिया मीडिया हा हा. त्या आईचं भुसकाटच आहे हे. अहो साहेब बघा, तो सामान्य माणूस बघा कसा ओला कचरा सुका कचरा सगळं व्यवस्थित काम करतोय आणि मीडिया बघा त्याला कव्हर करते आणि तुम्ही तुम्ही फेस कव्हर करून ठेवलाय. ओ तो रुमाल काढा आधी चेहऱ्यावरचा.
अहो त्यांनी रुमाल का लावलाय माहितीये का तुम्हाला?
का लावलाय?
हो त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर येऊ नये म्हणून त्यांनी रुमाल लावलाय.
ही?
ए काय बोलतोयस म्हणजे माझी स्वच्छता मोहीम ही तुला थोटांड वाटते धादांत वाटते खोटी वाटते
हा हो? हा? हा? हा?
हम्म?
ए मला टाइम नाही रे मीडिया कव्हरेज आहे समजलं का हा
ए कुठे चाललास
हम्म. हा.
चाललो काय फोटो काढतोय हा
तुझ्या पिशवीत काय आहे ते दाखव आम्हाला
हम्म.
अरे काय दाखवू पिशवीत काय कचराच आहे
हा मग तो दाखव आम्हाला
हम्म. साहेब बोलतायत ना दाखव म्हणजे दाखवावाच लागेल तुला हा
अच्छा दाखवावं लागेल काय हा आत्ता दाखवतो हा.
हो
आपल्याला सांगतो
ही आहे माझी पिशवी. मीडिया तुम्ही पण बघा, ही आहे माझी पिशवी आणि यात आहे सकाळपासून मेहनत करून काढलेला कचरा आणि अशा पन्नास पिशव्या गोळ्या केल्या आहेत मी, समजलं का?
व्हेरी गुड व्हेरी गुड चांगलं आहे काम तसं चांगलं आहे ठीक आहे ठीक आहे
हा. हा. चांगलं आहे ना चांगलं आहे ना आता मला सांगा हे साहेबांच्या हातात काय
आमच्या पिशवीत काय आहे?
हम्म?
आमच्या पिशवीत काय आहे हे आम्ही सांगू
सांग सांगा
पिये कचरा
हम्म.
ब- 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 कचरा पिशवीत कचरा आहे त्यांच्या
अच्छा साहेबांच्या पण पिशवीत कचरा आहे
मग सकाळपासनं काम करतायत ते माहितीये मग
हो
सकाळपासनं अरे आता दहा मिनिटं झाले आले तिथे
त- त-
ए
मीडिया बघून ते पण.
हम्म.
हा मग ठीक आहे सकाळपासून काम करतायत असं आपण मानलं तर दाखवा की पिशवीत किती कचरा जमा झालाय हा?
हा
आम्ही काय घाबरतो का? जनतेला पण कळू दे आमच्या पिशवीत काय आहे ते.
हम्म.
अच्छा, जनतेला कळू दे मग.
हा मग कळू दे, आमचं रेप्युटेशन पण कळू दे जनतेला की आम्ही काय काय करतो ते.
हा.
अच्छा अच्छा मग दाखवा की जनतेला.
हा
साहेब दाखवून टाकूया का याला?
हा दाखवा.
दाखवा.
अरे हे बघ <laughs> किती कचरा गोळा केलाय.
ए, खाली बघ खाली.
किती
हा आहे साहेबांचा खरा चेहरा हा आहे पैशांचा कचरा. ओ मीडिया रिपोर्ट द्या रिपोर्ट द्या लवकर द्या.
साहेब साहेब आ- साहेब सॉरी ती चु- चुकून इलेक्ट्रॉल बॉन्डची पिशवी ओतली वाटत.
साहेब.
आ, गेला.